आपल्या अकोल्यामध्ये एवढा मोठा दांडिया उत्सव होता आणि आपण कॉलेजवरून आल्या आल्या पहिल्यांदा या दांडिया उत्सवाला गेलो होतो. तर नमस्कार मंडळी, मी आहे सुशांत. आता आमच्या रूमवरती ना 2 दिवसापासून एक मांजर आलं होतं आणि त्याला खायला आम्ही बिस्किट आणली होती, पण त्यानं तर ती बिस्किट खाली नाही म्हणून आम्हालाच ती बिस्किट संपवायला लागली होती. बिस्किट खाऊन आपण गेलो कॉलेजमध्ये. इकडे पोरांनी रप्पारप कोड रन केली, कारण की प्रॅक्टिकल सेशन होतं. आणि त्याच्यानंतर पोटाची भूक मिटवायला आम्ही गेलो ग्राउंडवरती. दुपारचं प्रॅक्टिकल करून मित्राला बेल्यापर्यंत सोडायला नेलं, तिथून बस पकडली आणि डायरेक्ट घारगावमध्ये. आता इथे एका हॉटेलमध्ये आम्ही व्हेज बिर्याणी खायला थांबलो होतो, पण व्हेज बिर्याणीच्या नावाखाली मसाले भात खाऊन आम्ही येऊन पोहोचलो डायरेक्ट घरी. दोन्ही आवटी ब्रदर्सने आपल्याला मस्तपैकी घरी आणून घातलं. त्याला टाटा बाय बाय करून आपण मग डायरेक्ट अण्णाच्या बंगल्याकडे निघालो होतो आता, कारण की इकडे बंगल्याचं काम चालू होतं ना, आपले हरिभाऊ आहे ना मस्तपैकी मिस्त्रीचं काम करीत होते. मग इकडे संध्याकाळी गाडी काढली आणि डायरेक्ट येऊन पोहोचलो आम्ही अकोल्यामध्ये ITIच्या ग्राउंडवरती, कारण की ह्याच ग्राउंडवरती ना हा अकोल्याचा एवढा मोठा दांडिया उत्सव आयोजित केला होता. बाकी आता आम्ही इथं गेलतो ना तेव्हाच बरीच पब्लिक होती आणि जसा जसा कार्यक्रम पुढे चालला होता तशी तशी पब्लिक पण लय वाढत चालली होती. आणि इकडे स्टेजवरती ग्रुप वाईज आहे ना दांडिया आणि गरबाचं कॉम्पिटिशन चालू होतं आणि आम्ही सगळे कार्यकर्ते जे आले होते ना ते सगळे इथं मस्तपैकी उभं राहून पाहत होते. इथं उभं राहून राहून कटाळा आल्याच नंतर पोर म्हटले, चला आपण पाळणे बिळणे बघून येऊ. तेवढ्या तिकडे आपल्याला दुर्वेश खानावळचे सर्वे सर्व म्हणजे दुर्वेश दादा भेटले. त्यांना भेटून आपण इकडे गेलो मग मस्तपैकी राड गाडगे पाळणे बघायला. पोरं म्हणतात ते कोणाला जर पैसे देऊन जिरून घ्यायचे असेल तर याच्यामध्ये बसा, पण सगळ्यांच्या सहमतीने हा विचार रद्द झाला. आणि तेवढ्या तिकडे आपल्याला ना आपल्याला इन्स्टा परिवार भेटायला आला. मग त्यांच्यासोबत मस्तपैकी फोटो व्हिडिओ काढले. बाकी आजचा कार्यक्रम तर एकदम जोरात होता आणि ब्लॉग जर आवडला असेल तर जाता जाता तेवढं लाईक आणि फॉलो नक्की करून द्या.